दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे आणि जानेवारी महिन्यात पहिल्यांदाच संकष्ट चतुर्थी येत आहे. विनायक चतुर्थीनंतर पहिली संकष्ट चतुर्थी आली आहे. तर पौष महिन्यामधली ही पहिली संकष्ट चतुर्थी आली आहे. हजारो भक्त संकष्ट चतुर्थीचे व्रत मनापासून करतात. आपापल्या श्रद्धेनुसार भाविक संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात. या संकष्ट चतुर्थीमध्ये तिळाचा वापर केला जातो, म्हणून याला तीळ चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी
चंद्र आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा करतात. तर गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना बुद्धी, सुख, समृद्धी प्रदान करतात अशी मान्यता आहे. आणि गणपती बाप्पांना एकवीस दुर्वाची जोडी अर्पण केल्याशिवाय ही पूजा पूर्ण होत नाही असे देखील मान्यता आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शन देखील महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि लाल वस्त्र परिधान करावे. त्यानंतर गणपती बाप्पांची षोडशोपचारे पूजा करावी. शुद्ध पाण्याने आणि दुधाने गणपती बाप्पांना अभिषेक करावा आणि माता लक्ष्मी असेल तुमच्याकडे तर तिला सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता आणि बाळकृष्ण यांना देखील सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित त्यांना जागेवर स्थापन करून अष्टगंध आणि सर्व देवी देवतांना हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरात जी फुले असतील बागेमध्ये किंवा तुम्ही विकत जी फुले आणली असतील ते सुद्धा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना वस्त्रमाळ आणि एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केले शु अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यानुसार मी एकवीस दुर्वांची जोडी गणपती बाप्पांना वाहिलेली आहे. त्यानंतर आपल्याला धूप, दीप आणि रांगोळी काढून सुंदर अशी रांगोळी काढून मस्त पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना स्नान घालताना ओम गणगणपते नमः ह्या मंत्र म्हणावा आणि जर तुम्हाला अथर्व शीर्ष पाठ असेल तर एकवीस वेळा अथर्व शीर्षाचे पठण करावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि रात्री चंद्र उदयच्या टायमाला आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर चंद्र उदय नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी आहे रात्री. तर आधी चंद्राचे दर्शन घ्यावे, चंद्राला हळद कुंकू आणि दूध अर्पण करावे. त्यानंतर चंद्राला दर्शन घ्यावे आणि मगच उपवास सोडावा. गणपती बाप्पांना पण गोडाधोडाचा नैवेद्य आणि गणपती बाप्पांना प्रिय असे एकवीस मोदकांचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता. हे मोदक तुम्ही गव्हाच्या पिठाचे तळून देखील करतात किंवा मोद तांदळाच्या पिठाचे सुद्धा करतात. तर तुम्हाला यथासांग अशी तुमची जी तुम्ही तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही करू शकता.
या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मीठ दान केले जाते. मीठ दान केल्याने तुम्हाला तुमच्या घरात सुखसमृद्धी आणि भरभराट येते. तरी असे म्हणतात की या थंडीचे दिवस आहेत, तर या दिवशी लोकरीचे कपडेसुद्धा म्हणजे उबदार कपडेसुद्धा दान करणे महत्त्वाचे आहे. तर असे केल्याने तुमच्या घरात प्र लक्ष्मी प्रसन्न राहते अशी मान्यता आहे. तर ही पूजा कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कॉमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर Smita's vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घेऊन येते असाच एक नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. ओम गणगणपते नमः.